महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय राजेश क्षीरसागर साहेब यांच्या प्रचारार्थ आज आपण सर्वजण ऐतिहासिक चौकामध्ये जमलेलो आहोत. यानिमित्त बोलत असताना या ठिकाणी उपस्थित आपले उमेदवार राजेश क्षीरसागर साहेब, त्याच पद्धतीने उपस्थित सुदीप आपले चव्हाण साहेब, उपस्थित आमचे संपर्क प्रमुख उदय सामंत साहेब, उपस्थित माननीय सत्यजितजी जाधव, ऋतुराजजी क्षीरसागर, राहुलजी चव्हाण, आदिलजी फरास, महेश जाधव साहेब, रणजित चव्हाण साहेब, उपस्थित उदयजी सामंत साहेब, दुर्गेजी लिंगरस साहेब, ज्यांनी ज्यांनी आमच्या शिवसेनेमध्ये पुन्हा घर वापसी केली ते सर्व आता शुभांगीताई आहेत, सर्वच आमचे शिवसैनिक, सन्माननीय व्यासपीठ, ज्यांनी ज्यांनी आमच्या शिवसेनेमध्ये पुन्हा घर वापसी केली ते सर्व आता शुभांगीताई आहेत, सर्वच आमचे शिवसैनिक, सन्माननीय व्यासपीठ. वेळ झालेला आहे त्यामुळे सर्वांची नावं मी घेत नाही. आज या निमित्त आपल्याला सर्वांना माहिती आहे की उत्तर विधानसभेचे अधिकृत उमेदवार माननीय राजेश क्षीरसागर साहेब यांच्या प्रचारासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. आज खरोखर आम्हाला अभिमान वाटतोय की कट्टर शिवसैनिकांना त्या ठिकाणी तिकीट मिळालं आणि शिवसेनेला जी आपली हक्काची जागा उत्तरची होती ही पुन्हा आपल्याला मिळवून आपण उत्तरच्या जागेवर लढवत आहोत. निश्चितपणानं मला या सभेला बघितल्यानंतर, गर्दी बघितल्यानंतर काय खात्री शंभर टक्के आहे की शंभर टक्के येत्या तेवीस तारखेला क्षीरसागर साहेबांना विजयाचा गुलाल लागणार आणि क्षीरसागर साहेब कुठल्याही परिस्थितीत आमदार निश्चितपणानं होणार आहेत. माझी फक्त विनंती क्षीरसागर साहेब आपल्याकडे एवढीच आहे की ही सर्व युवक जी आप युव आज तरुण आपल्यासमोर जे आहेत यांच्या अपेक्षा फार काय नसतात. रस्ते व्हावेत, लाईट व्हावेत, गटर व्हावेत हे काय यांना अपेक्षा नाही आहेत. यांना फक्त नोकऱ्या मिळाव्या, चांगल्या नोकऱ्या मिळाव्या अशा पद्धतीची अपेक्षा आहेत. मी आपल्याला विनंती एवढीच करीन की मी कैलासवासी लोकनेता मंडलिक साहेबांचा नातू आहे. आमच्या मंडलिक साहेबांनी कागलची five star M I D C बसवली, ही अशा उद्देशाने बसवली की युवकांना तिथं हाताला रोजगार मिळावा याकरता आपण एम I D C बसवली. एम I D सीमध्ये अनेक उद्योगधंदे आले आणि उद्योगधंद्यातनं आपल्या तालुक्याची, जिल्ह्याची प्रगती झाली. आज आमच्या एम I D सीमध्ये जवळपास ऐंशी एकर जागा ही तशीच पडून आहे. साहेब, आम्ही आम्हाला आपल्याला कागलची ऐंशी एकर जागा आपल्याकडे एम I D सीकडे सुपूर्त करतो. या सर्व युवकांसाठी, या सर्व तरुणांसाठी आपण एक I T park भविष्यात शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणावं ही विनंती मी आपल्या सर्वजणांना करणार आहे. निश्चितपणानं I T park आल्यानंतर जी प्रगती होईल, जी उन्नती होईल ती चांगल्या पद्धतीने होईल आणि जे मुलांना रोजगार पाहिजे आहे हा फक्त फाउंड्रीमध्ये जाऊन नव्हे तर I T पार्कमध्ये, I T सेक्टरमध्ये गेल्यानंतर निश्चितपणानं चांगल्या पद्धतीचा रोजगार मिळेल. या निमित्त बोलत असताना अजून एक मागणी आपल्याकडे माझी निश्चितपणाने एवढीच राहील की आपण आपल्याला सर्वांना माहिती की छत्रपती शिवाजी पूल म्हणजे karveer ला आणि kolhapur ला जोडणारा एकमेव छत्रपती शिवाजी पूल जो नवीन पूल आपण केला हा सुद्धा माझे आजोबा कैलासवासी लोकनेते मंडलिक साहेबांनी केला. आज जो जुना पूल आहे त्या जुन्या पूलकडे बघितल्यानंतर असं वाटतं की तो कुठला तरी पडका पूल आहे असं न वाटता त्या पूलला सुद्धा लंडनला तशाच पद्धतीचे अनेक जुने जुने पूल आहेत. तर लंडनला गेल्यानंतर आम्ही बघितलं की तिथं हेरिटेज म्हणून त्या पूलमध्ये आपण हेरिटेज वॉक म्हणून त्यांनी असं एक संकल्पना आणलेली आहे की हेरिटेज वॉकच्या माध्यमातून जे जुने जुने पूल असतील तिथं त्यांच्या राजा महाराजांचे इतिहास त्या पुलावर आर्ट फॉर्मच्या पद्धतीनं दाखवले जातात. माझी विनंती हीच आहे की आता आपण छत्रपती शिवाजी पूल नवीन केलं, जुनं पूल तसंच पडलेलं आहे, त्या जुन्या पुलामध्ये आर्ट फॉर्मच्या माध्यमातून आपल्या राजा महाराजांच्या बाबतीत छत्रपती शिवाजी महाराज असू दे, छत्रपती संभाजीराजे असू देत, राजर्षी शाहू महाराज असू देत, यांचा इतिहास सांगणारं एक चांगल्या पद्धतीचं आर्ट वॉक, हेरिटेज वॉक आपण करावं ही विनंती मी आपल्याला करतोय. आपण म्हणणार की विनंती का करतोय, उमेदवारीसाठी आलाय, मत मागायला आलाय. मला राजेश क्षीरसागर साहेब aamdar होण्यात काही खात्री वाटत नाही, त्यांच्यामुळं पुढच्या आमदाराकडे मी मागणी करतोय. अशा पद्धतीचं मी निश्चितपणानं वक्तव्य करीन. जास्त वेळ झालेला आहे, मी आपला जास्त वेळ घेणार नाही. येत्या वीस तारखेला धनुष्यबाण हे चिन्ह बघा. मागच्या लोकसभेमध्ये ज्या चुका केला त्या कृपया करून मी विनंती करून सांगतो करू नका. Kolhapur शहराने शाहू महाराजांना खासदार केलं, चौदा हजारचं लीड दिलं, radhanagari नी पासष्ट हजारचं लीड दिलं, karveer नी सत्तर हजारचं लीड दिलं. तीन ते चार महिने गेले आणि शाहू महाराज विशाळगडावर गेल्यावर काय म्हटले, शिवभक्तांना अतिरेकी म्हटले. आजचे खासदार शिवभक्तांना अतिरेकी म्हणतात. भविष्यामध्ये आज क्षीरसागर साहेबांच्या विरुद्ध सुद्धा जे उमेदवार उभारलेले आहेत हे लाटकर फक्त चेहरा आहेत, यांच्या मागे लोक वेगळे आहेत की नंतर निवडणूक झाल्यावर वेगवेगळ्या पद्धतीने बडबडणार. आणि म्हणून माझी विनंती तुम्हाला एवढीच राहील की लोकसभेला जी चूक केली ती कृपया करून विधानसभेला करू नका. विधानसभेला भगवा पाठवूया, आपला धनुष्यबाण पाठवूया, भगवा झेंडा फडकूया, अशीच विनंती मी आपल्या सर्वांना करतो. आणि वीस तारखेला धनुष्यबाणला पुन्हा मतदान चांगल्या पद्धतीने करण्यासाठी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.